एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मविआचं ठरलं, दसऱ्याला जागा वाटप जाहीर करणार, 250 जागांवर एकमत. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत आणि सर्वच राजकीय पक्षांकडून मात्र विधानसभेसाठी जंगी तयारी केली जाते. महाविकास आघाडी आणि महायुतीत सध्या जागा वाटपावर चर्चा सुरू आहे आणि त्यातच आता एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. महाविकास आघाडीचे तब्बल 250 जागांवर एकमत झालेलं असून दसऱ्याला जागा वाटप जाहीर होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा फटका बसला आहे, तर महाविकास आघाडीला यश मिळाल्याचं दिसून येतंय आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीतही महायुतीला फटका देण्यासाठी महाविकास आघाडीत खलबतं सुरू आहेत आणि यामुळे मुंबईत गेल्या काही दिवसांपासून बैठकांचा धडाका सुरू असल्याचं दिसून येत आहे. आता महाविकास आघाडी याच आठवड्यात संपूर्ण जागा वाटप करणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर दसऱ्याच्या जवळपास तीनही पक्ष मिळून एकत्रित जागा वाटप जाहीर करणार आहेत. मात्र अजूनही काही जागांवर महाविकास आघाडीमध्ये तिढा आहे. साधारणपणे 250 जागांवर महाविकास आघाडीचं एकमत झालंय आणि या जागांचं जागा वाटप महाविकास आघाडीकडून दसऱ्याच्या दरम्यान जाहीर केलं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.